नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ विशेष किंवा आषाढ महिन्यामध्ये हमखास बनवल्या जाणाऱ्या गव्हाच्या व गुळाच्या पिठापासून बनवल्या जाणाऱ्या आणि 15 ते 20 दिवस टिकणाऱ्या या खुसखुशीत होणाऱ्या कापण्या कशा बनवायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी एक वाटी प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीनं एक वाटी आपण पाणी घ्यायचं आहे. आपण हा गूळ पाण्यामध्ये संपूर्ण असा वितळून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने अधूनमधून हलवायचा आहे, जेणेकरून गूळ पातेल्याच्या बुडाशी चिकटणार नाही. बघा, अगदी 2 ते 3 मिनिटंमध्येच हा गूळ पूर्ण पाण्यामध्ये वितळून झालेला आहे. गुळाचा अगदी पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ पाण्यामध्ये आपण वितळून घेणार आहोत. संपूर्ण गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे पाणी थंड होण्याची वाट पाहूया. एका ताटामध्ये वाटी प्रमाणामध्ये ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीनं 2 वाटी गव्हाचं पीठ आपण इथं घेणार आहोत. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जे पण प्रमाण तुम्ही घेताल ते कप किंवा वाटीनेच मोजून घ्या. त्यानंतर मी इथं 2 चमचे विलायची पावडर घेतलेली आहे. ती अगदी थोडीशी ठोसर आहे म्हणून मी इथं चहा एका गाळणीने गाळून घेत आहे. म्हणजेच बघू शकता इथं विलायची पावडरच्या ऐवजी तुम्ही बडीशोपची पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथं मी साजूक तूप अगदी गरम करून घेतलेलं आहे, त्याचं मोहन आपण टाकणार आहोत. तर मी इथं पोहे खाण्याचे 5 चमचे मी इथं हे मोहन टाकलेलं आहे, बघू शकता. आणि तूप गरम आहे, तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपाने अगदी कापण्यांची जी चव आहे ना ती अप्रतिम लागते. चमच्याच्या साहाय्याने आपण हे पिठामध्ये एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. तूप अगदी गरम होतं तर बघू शकता इथं चमच्याच्या साहाय्याने अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने जे तूप आपण टाकलेलं आहे ते संपूर्ण असं एकजीव करून घेऊया. बघू शकता इथं संपूर्ण तूप इथं मी टाकलेलं आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे जोपर्यंत पिठामध्ये आपण हे छान असं तूप मिक्स करून घेतलेलं आहे आणि हातामध्ये असं मुटकुळा तयार होत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तर अगदी शंकरपाळ्या आपण जसे बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे. त्यानंतर ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीच्या एक पाव हिस्सा म्हणजे मी इथं रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि पाव वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता त्यानंतर काय करूया की ह्याच्यामध्ये आपण चिमूटभर खाण्याचं मीठ घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. जो रवा आणि आपण बेसन पीठ यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर गुळाचं पाणी इथं थंड झालेलं आहे, ते पाणी आपण एका चहाच्या गाळणीने इथं गाळून घेणार आहोत. म्हणजेच गुळाच्या पाण्यामध्ये जो काही कचरा असेल ना तर तो निघून जाईल. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून, खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर नाही असं आपण याचं कणिक मळून इथं घेणार आहोत. बघू शकता आपण याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. अगदी 15 ते 20 मिनटं भिजण्यासाठी आपण याला साईडला ठेवून देऊया. यावरती झाकण ठेवूया. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर आपलं पीठ छान असं मऊसूत असं भिजलेलं आहे. एका पोळपाटावरती रोजच्या चपातीसारखा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि लगेचच आपण काय करूया की याची पूर्ण एक चपाती लाटून घेऊया. खूप पातळ नाही, म्हणजे रोजच्या चपातीपेक्षा अगदी थोडीशी जाड अशी चपाती आपण ह्याची पूर्ण अशी एक लाटून घेणार आहोत. आता बघू शकता पीठ अगदी मध्यम म्हणजे खूप पातळ नाही आणि खूप सैलसर नाही आणि खूप घट्टही नाही असं मळलेलं होतं. अगदी कणिक आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे. संपूर्ण याची एक चपाती आपण पूर्ण लाटून घेतलेली आहे. आता यावरती आपण खसखस लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही इथं पांढरे तीळ देखील वापरू शकता. खसखस संपूर्ण चपातीवरती टाकल्यानंतर आपण बेलण्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या लाटण्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा ही लाटणं यावरती फिरवून घेऊया. म्हणजे जे आपण खसखस यावरती टाकलेली आहे ना ती संपूर्ण या चपातीला लागेल. त्यानंतर इथं आपण चाकूच्या साहाय्याने उभ्या अशा कापण्या आपण कापून घेणार आहोत. आणि त्यानंतर बघू शकता अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे क्रॉस आकारामध्ये या कापण्या बनवल्या जातात. त्याचप्रमाणे इथं मी संपूर्ण अशा कापण्या कापून घेतलेल्या आहे. अगदी सुटसुटीत पण निघत आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्या कापण्या तळून घेणार आहोत. मध्यम आचेवरती तेल तापून घ्यायचं आहे कढाईमध्ये आणि मध्यम आचेवरतीच आपण या कापण्या तळून घेणार आहोत. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाहीये, नाहीतर कडकडीत गरम जर झालं तेल तर काय होतं की कापण्या बाहेरून लाल होतात, बाहेरून तळल्या जातात पण आतून त्या तळल्या जात नाहीत. तर महत्त्वाची टिप्स म्हणजे मध्यम आचेवरतीच खूप कडकडीत तेल गरम नसताना आपण ह्या कापण्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. कापण्या सर्व टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटानंतर पुन्हा एकदा झाऱ्याच्या साहाय्याने आपण ह्या कापण्या अलटून पलटून तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथं थोडासा रंग देखील बदललेला आहे. अजून थोडासा रंग बदलला, छान असा लाल रंग झाला की आपण ह्या कापण्या तळलेल्या काढून घेणार आहोत झाऱ्याच्या साहाय्याने. बघू शकता अशा रंगावरती मी इथं कापण्या संपूर्ण तळून घेतलेल्या आहे. अशाच पद्धतीने सर्व चपाती लाटून त्यावरती खसखस लावून मी अशा कापण्या तळून घेतलेल्या आहे. संपूर्ण कापण्या आपण मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. ही महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात असू द्या. अगदी जसे आपण शंकरपाळे बनवतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण कापण्या आपल्या इथं तळून झालेल्या आहे. एका ताटामध्ये बघू शकता. आणि इथं 2 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी इथं रवा वापरून बघू शकता एवढ्या आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. ह्या कापण्या थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता.
आणि मस्त अशा खुसखुशीत आपल्या ह्या कापण्या इथं तयार झालेल्या आहेत. अगदी नरम पण पडणार नाहीत आणि जास्त कडक पण झालेल्या नाही आहेत. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स तुम्ही इथं फॉलो करू शकता. त्यानंतर मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये किंवा मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी किंवा तुम्हाला जर प्रवासामध्ये जायचे असेल तर तुम्ही ह्या कापण्यासोबत नेऊ शकता. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.